सकाळी उठल्या उठल्या मुलगा पण उठला होता, आंघोळीला गेला होता. म्हटलं त्याचा डबासुद्धा करायचा आहे. म्हटलं काय हरकत नाही, कमी वेळेत होऊ शकतं. आता भाजीला वाटाणा तर त्याला आवडत नाही, तर मी बटाट्याच्या कचऱ्याची भाजी केलेली आहे. तर छान अशी लाल अशी <clears throat> शेंगदाण्याचा कूट घातला होता मी. त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर ती सुद्धा आहे. सोबतच चहाची सुद्धा मला तलप आली होती. उठल्या उठल्या लगेच मी स्वयंपाकालाच करायला घातलं होतं. आणि सोबतच मी आज हे केलेलं आहे, उपीट पण केलेलं आहे, जेणेकरून तो सकाळ सकाळी खाऊन जाईल. न खाता गेलेलं अजिबात आवडत नाही. बऱ्याचदा केलं की खात पण नाही ते केक, पण क राहतं शिल्लक, मग चारला खातात असं होतं आहे. पण माझं म्हणणं असतं की सकाळी खाणं महत्त्वाचं आहे. एनर्जेटिक राहणं सकाळी सकाळी खाल्लेलं पूर्ण दिवसभर आपल्याला त्यातून एनर्जी मिळते. जेणेकरून आंघोळ करून आलेला नाश्ता, दूध वगैरे घेतलं की दिवसभराची एनर्जी त्यामध्ये असते. चला इकडे चहासुद्धा ठेवते आणि उपीट पण आता मोठा मुलगा लागला आहे मला पण दे, तर त्याला पण देते आणि मिस्टरांना आणि मला पण घेते सोबत सोबतच खायला. आणि त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी चहासुद्धा इकडे मी ठेवला आहे. आणि चपात्या ऑलरेडी करून झाल्यात, म्हणून म्हटलं आता च बटाट्याची भाजी आणि चपाती त्याला आता डब्यामध्ये घालून देईन आणि तो उपीट खाऊनच जाईल. असं होतं. आज थोडं आज पण थोडा लेट झाला आहे उठायला. सो काय माहिती पंधरा वीस दिवसात गोळ्या चालू आहेत त्यामुळं होत असेल कदाचित, उठायचंच होईना झाले. जसं पडलं आहे ते हाताच्या दुखते म्हणून गोळ्या दिल्यात, ते किती दिवस आहे काय माहीत म्हटलं. आणि त्यामुळेच अगदी अशी उठताना कणकणी आल्यासारखं होते, उठू पण वाटत नाही. पण एकदा उठलं की मग काय नाही वाटत, पण उठायच्या अगोदरच मला असं होतंय की उठायला नको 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 असं वाटतंय. आणि उठल्यानंतर बरं झालं उठलो ते असं होतंय. सव्वीस जानेवारी दिवशी लवकर उठलेलं मला एकदम फ्रेश एनर्जेटिक वाटलं. आणि मला कसं लवकर उठायची सवय होती, पण ह्या दोन तीन वर्षात ती बिघडल्या, तर कधी सवय लावून घेईन काय माहीत नाही. चला इकडे डबा पण त्याचा भरून घेते, उपीट पण त्याने खाऊन घेतलेलं आहे. आणि एकदा साडेआठला गेलं की तो संध्याकाळी साडेपाचलाच येतो, क्लास करतो आणि शाळेला जातो, त्यामुळे सगळंच आत्ता द्यायला लागते. साडेआठला डबा सगळा व्हायलाच लागतोय, काय इकडचं तिकडं झालं तरी चालेल, खरं त्याचा डबा महत्त्वाचा आहे. कोण त्याला परत जाऊन देणार, मोठा मुलगा आहे पण तो दोनला जाणार, त्याचं जेवण पण झालेलं असतंय, मग कुणाकडनं पाठवायचं असं प्रश्न येतोय. साडेआठलाच मी देण्याचा प्रयत्न करते आणि साडेआठला घेऊनच जातो. असं काय असं वेळ पण होत नाही, व्यवस्थित होऊन जातं माझं. आणि इकडे मी चहाला ठेवलेलं आहे. आणि क कसं दुपारी बघा पक्ष्यांचा आवाज येत होता, इतकं सुंदर वाटत होतं.
तर दुपारी अचानकच डोक्यात आलं की दिवाळीला बघा ही साडी घेतली होती, दाखवलं होतं मी, आणि त्याच्या दोन्ही साईडचे जे काही काठ असतात ते मला आता व्यवस्थित टिप्पा मारून घ्यायच्या होत्या. मी काय कोणत्याही साडीला माझ्या पिको फॉल वगैरे काही करत नाही, तशीच साडी नेसते. कारण का सांगते ते पण, खाली अशी जड जड साडी ओढल्यासारखं होते आणि व्यवस्थित अंगावर माझ्या ती साडी बसत नाही. काय माहीत नाही असं का होतंय, कारण मी पण बारीक आहे त्यामुळे होत असावं कदाचित. एकदम साडी खाली ओढल्यासारखे होते आणि उचलल्यासारख्या निर्या होतात. म्हणून मी कोणत्याही साडीला शक्यतो करून पिको फॉल करत नाही. बघा मोठ्या मोठ्या अभिनेत्रीसुद्धा त्यांच्या अंगावरची साडी कधी तुम्ही नोटीस केलं असेल तर बघा त्यांच्या साडीला फॉलच नसतो. मी पण तीच ट्रिक ॲप्लाय करते. येतोय तसा मला लावता घरी, पण ती उचलत्या साडी हेच त्याचं कारण आहे. आणि म्हटलं दुपारची वेळ आणि ह्या अचानकच डोक्यात सुचलं, आज म्हटलं एवढी साडी क्लिअर करूया, म्हणजे केव्हाही मला कधीही घालता येईल. शक्यतो करून मी आमच्या घरचे जे काही कार्यक्रम असतील, अगदी जवळचे नातेवाईकांचे वगैरे, त्याच कार्यक्रमात ही साडी नेसण्याचं माझ्या डोक्यात आहे. आणि ह्या वेळेला हळदी कुंकवालासुद्धा ही साडी नेसली नाही, कारण जुन्याच म्हणजे साड्या मी नेसल्या. आणि हे बघा झाल्यानंतर मी लगेचच गोंडे तयार करूनसुद्धा घेतले. हे साधे आपल्या नॉर्मल दोऱ्याचे जे काय आपण ब्लाऊज शिवण्यासाठी शिवतो ना त्या बंडलचे आहेत. आणि हे काय सॅटिनचे वगैरे नाही, पण कसं किती सुंदर दिसतोय बघा लुक साडीचा, एक वेगळाच लुक येतो. गोंडे लावलेला ॲटलिस्ट साड्या आपण घेतल्या तर खूप महागात पडतात त्या साड्या. मी शक्यतो करून घरी असे ज्या ज्या काठापदराच्या साड्या आहेत ते मी हातावरच लावते. आणि कसे लावले ते पण कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडले का. आणि ह्याचा फुल्ल डिटेल व्हिडिओ कसं लावलेत याचा चॅनलवरती आहे, जुन्या साडीला एका मी लावलेला आहे, त्यामुळे नक्की एकदा चेक करून बघा चॅनलवरती. आता हे कपडेसुद्धा घड्या मारून ठेवलेले आहेत, दुपारीच मी मारून ठेवलेले आहेत. आणि ह्या मशीनवरती बेडशीट होतं त्यावरती अशीच रोज वरण आणायची आणि टाकायची, मारली मारली घड्या नाही असं चालू होतं. आज मारूया म्हणजे रोज मारतच होते. ही कालची आणि आजची मिळून आहेत. आणि इथं मला क्लीन करायचं होतं थोडंसं मशीनचा एरिया, आणि त्याच्यावर जे काय आता बेडशीट घातलं होतं ते मी धुयाला टाकले. आणि हे जे काय क्लॉथ आहे ते बाहेरचं टेबल क्लॉथ आहे बघा, ह्याच्यावरचं जो काय डायनिंग टेबल होता त्यावरती होतं बाहेर हे. म्हटलं आज म्हटलं ह्याच्यावर हे जरासं वेगवेगळं बघितलं की मनाला पण शांत हो वाटतं, नाही तर सतत त्याच त्याच गोष्टी बघितल्या की मन पण असं हे झाल्यासारखं होतंय. म्हणून सतत चेंजेस करते कलरमध्ये सुद्धा.
संध्याकाळचा दिवा लावला लावला म्हटलं की मी प पटकन स्वयंपाकालाच लागते आणि ती सवय लागलेली आहे आणि ती पण चांगली आहे, कारण ते झाल्या झाल्या बघा लगेचच माझा स्वयंपाक पण होऊन जातो. अगदी अर्ध्या पाऊण तासात. संध्याकाळचं काही इतका वेळ लागत नाही. सकाळचं थोडंफार एखादं काहीतरी असतंच असतं जवळ म्हणून. तर आता मला चपात्या करायच्या आहेत, भात आमटी आणि भाजी झालेली आहे ॲटलिस्ट, आणि सकाळचीच आमटी आहे, भात वगैरे झालेला आहे. म्हटलं थोडीफार इकडे तिकडे भांडी मी लावली, भांडी पण मगाशीच घासली. आणि सोबतच जो काय मी गंज काढला होता बरेच दिवस, म्हणजे पंधरा ते वीस दिवस तो गंज, पंधरा नाही एक बारा दिवस तरी गंज घासूया, आज घासूया, उद्या घासूया असं करत करत जो राहिला तो राहिला. कारण हातात जे लागले ना त्यामुळे ते ओझं पण उचलता येईना उजव्या हाताने, म्हणून मी मागं ठेवला. एकदा राहिला की राहिला. आणि म्हटलं आज काय पण करून ह्यो घासून टाकूया आज, म्हणून मी आजच्या आज मी घासायला सुद्धा घेतला. आणि मी स्वयंपाक करायच्या अगोदर बघा हात धुवून घेतला, कारण कुठे कुठे हात केसात वगैरे गेलेला असतो धूळ धुळीत वगैरे, त्यामुळे मी पटकन हे करून घेते, हात धुवूनच स्वयंपाकाला लागते. आणि ही चांगली सवय का वाईट सवय ते तुम्ही सांगू शकता. आणि अशा पद्धतीने मी चपात्यासुद्धा करायला घेतल्यात. मोठा मुलगा गेला आहे अभ्यासिकेला, छोटा मुलगा अभ्यास करत बसला आहे. थोडा वेळ गप्पा मारला, दूध वगैरे पिऊन मग अभ्यासला बसला. मिस्टर पण कॉलेजवर काय काम आहे म्हणून गेलेले आहेत, तर ते येतील. आज शुगर वगैरे त्यांची चेक केली तर रिपोर्ट्स वगैरे यायचे आहेत. आता संध्याकाळी येताना घेऊन येतील किंवा उद्या तरी घेऊन येतील. मग शुगर वगैरे चेक झाल्यानंतर श्री आणि चेक केल्यानंतर जास्त कमी असेल तर त्यानुसार गोळ्या वगैरे सजेस्ट करतात डॉक्टर त्यासाठी. कारण बरेच दिवस म्हणजे ऑपरेशनच्या वेळेला चेक केली होती तेव्हा नॉर्मल होती, दोन तीन दिवस तरी नॉर्मल होती, पण आत्ता त्यांना वाटलं की चेक करूया, कारण परत आता कॉलेज वगैरे जॉईन करायला लागेल, म्हणजे एक तारखेपासून म्हणायला लागले जातो जातो. दुखते तर खरं खांद्याला अजून किती दिवस दुखणार आहे काय माहीत. रोज उजवा हात म्हणजे रात्री झोपल्यानंतर खांदा तो दुखतो असं म्हणत होते. आता ऑपरेशन झालं आणि तिथं प्लेट बसल्या म्हटलं तर किती दिवस दुखते काय माहीत नाही. पण परवा एक जण येऊन गेले इलेक्ट्रिशियन, बाहेर काहीतरी पेटीमध्ये काय दुसरं मशीन बसवायचं होतं म्हणून आले होते. त्यांचं पण असंच झालं होतं. त्यांनी सांगितलं तेव्हा म्हणाले दोन वर्ष झालं अहो आमचं अजून दुखते असं म्हटलं. मला तर भीतीच वाटली अजून आत्ता तर झाले आणि म्हटलं महिन्याभरात येईल म्हटलं दुखायचं कमी तर काय, ते दोन वर्ष झालं दुखतेच म्हणे, कायमस्वरूपी राहते दुखणं असं म्हटलं. मला अजून जरा टेन्शन आलं आणि मिस्टरांना तर माझ्यापेक्षा जास्त येतं. कुणाचं काय दुखलं असलं तर त्यांना आपल्यालाच तसं होतं असं त्यांनी मनात धरतात तसं धरत जाऊ नका. किती वेळा सांगितलं तरी ऐकत नाहीत. मध्ये एक असंच झालं, एन्जिओ एन्जिओग्राफी केली, कुणाचं दुखते छातीत म्हणले, माझ्या दुखते दुखते म्हणजे एन्जिओग्राफीच करून आले. इतकं मला टेन्शन आलं तेव्हापासून असं काय करतात म्हटलं. असं शक्यतो कुठला गेस करू नये, कोणत्याही व्यक्तीने विचारसुद्धा आणू नये असं वाटतंय. चला असो म्हटलं, आता मला चपात्या झाल्या म्हटलं की काहीतरी आता थोडं तळण वगैरे तळून घेईन. आता चपात्या वगैरे झालेल्या आहेत, थोडं तळण राहिलं होतं शिल्लक पिशवीमध्ये, असं साईडलाच ठेवलं होतं, कारण लक्षात राह नाही राहिलं की तसंच पडून राहतं आणि माझं पण लक्ष राहत नाही, म्हणून अशा वस्तू मी वरच काढून ठेवते. आता असं व्हायला लागले, खाली डब्यात राहिलं की डब्यातच राहतंय आणि संपत नाही, मग कधी त्याला आळ्या वगैरे किडे वगैरे लागून गेलेले सम समजत नाही, म्हणून असं जे मला करायचं आहे ते दोन दिवस अगोदर वरती काढून ठेवते आणि ते संपवूनच टाकते. असं आत्ता तरी सध्या करत आहे. मला पण लक्षात येईना, लक्षातनं गेलं जाते नंतर येते असं व्हायला लागले. चला तळण वगैरे त्रिकोण आहे ते तळून घेतलेले आहेत, हे विकतचेच आहेत, मी काय घालत नाही कारण कावळे वगैरे उचलून येतात वरती, किती पण काय करा, आणि कचरा तर धुरळा भरपूर येतो वरती, त्यामुळे मी सांडगे पापड वगैरे घालत नाही. यावेळेला मला मम्मीची आठवण येत होती. मम्मी दरवर्षी कधीच विकत आम्ही आणलं नव्हतं माहेरी. तर असं होतं आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटा उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.